ज्या उत्तर महाराष्ट्राला नार पार गिरणाचा अतितुटीच्या खोऱ्याला आपण जर जोडलं, नदीजोड प्रकल्प केला तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे तारणहार तुम्ही व्हाल. गिरणा नदीवर 7 बलून वेअर इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी नीती आयोगाकडे प्रस्ताव आहे, सर्व मान्यता झाली आहे आणि जर त्या 7 बंधाऱ्याला जर मान्यता मिळाली तर गिरणा खोऱ्याचं दुर्भिक्ष दूर होऊन त्या ठिकाणी मला असं वाटतं पाण्याचा मोठा प्रश्न त्या ठिकाणी सुटू शकतो.
बल्कि मेरे महाराष्ट्र में मेरे कंस्टिट्यूएंसी में जो गिरना रिवर है उस पर एक बैरेज है, that is Girna barrage, Girna dam. Sir 40 साल में सिर्फ वो 7 बार उसकी कैपेसिटी लेके वो आज तक फिलअप हुआ है। 33 इयर्स में वो अगर वहां पे पानी जो रिवर कनेक्टिविटी प्रोजेक्ट किया नहीं तो पानी नहीं आ सकता है सर। मेरे कंस्टिट्यूएंसी में रिवर कनेक्टिविटी प्रोजेक्ट जो है अपने इरिगेशन मिनिस्ट्री की तरफ लगातार उसकी मांग चल रही है। I will request to you sir, आपके माध्यम से मिनिस्ट्री को ये सुझाव दिया जाए कि जो नार पार गिरना प्रोजेक्ट है उसके बारे में तुरंत कार्रवाई की जाए, तुरंत एक्शन ली जाए। धन्यवाद।
पण अध्यक्ष महोदय, माझ्यासारख्या नवीन आमदाराला हा प्रश्न पडतो, 60-60, 65 वर्ष काम करूनही पुन्हा आम्हाला दावणी का छावणी, पिण्याचं पाणी आणि गुरांचा चारा याचं नियोजन करावं लागत असेल तर मला राजकारणाच्या पलीकडे सभागृहाच्या सगळ्यांना आवाहन करायचंय, कुठेतरी आम्ही शेतकऱ्याला प्रामाणिकपणे न्याय द्यायला कमी पडलो की काय, ही त्या ठिकाणी खंत या ठिकाणी वाटते. जे माझं गिरणा खोरं अतितुटीचं खोरं म्हटलं जातं अध्यक्ष महोदय, अक्षरशः 12-12 दिवसाच्या पलीकडे 360-65 दिवसापैकी वाहत नाही, त्या खोऱ्याला पाणी देण्याचं यांना दृष्टी त्या ठिकाणी आली नाही. ज्या उत्तर महाराष्ट्राला नार पार गिरणाचा अतितुटीच्या खोऱ्याला आपण जर जोडलं, नदीजोड प्रकल्प केला तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे तारणहार तुम्ही व्हाल. कारण की आम्हाला खात्री आहे की उत्तर महाराष्ट्रातला सुपुत्र राज्यात जलसंपदा मंत्री आणि केंद्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचा सुपुत्र असताना आम्हाला न्याय त्या ठिकाणी मिळेल ही अपेक्षा आशा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय.